श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी तुमच्यासाठी आज एक संदेश पाठवलेला आहे आणि त्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणलेला आहे. स्वामींची इच्छा आहे की हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्याच गोष्टी ह्या तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत, म्हणून तू खचून जाऊ नकोस. मला माहिती आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागलेला आहे. पण बाळा, तू घाबरून जाऊ नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होत आहे. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेआधीच कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू फार हार मानू नकोस. लवकरच नकळत तुझ्यासमोर एक असा क्षण येणार आहे ज्याची आशा तू सोडलेली आहेस. त्यामुळे बाळा, निराश होऊ नकोस. मला माहिती आहे तुझ्याच माणसांनी तुझी साथ सोडलेली आहे, त्यांनीच तुला धोका दिलेला आहे. पण बाळा, तू एकटा नाहीयेस. कोणी तुझ्याबरोबर असो वा नसो, पण मी मात्र नेहमी तुझ्याबरोबरच आहे. बाळा, तू जेवढे कमावले आहेस त्यापेक्षा जास्त तुला आता मिळणार आहे. पण यासाठी तू फक्त संयम ठेव. बाळा, तू हार मानू नकोस. तू उठ आणि नव्याने तयारीला लाग, कारण इथून पुढचे दिवस तुझे सोन्याने न्हावून निघणार आहेत. त्यासाठी तू फक्त मी जे तुला सांगत आहे ते काळजीपूर्वक ऐक आणि त्याप्रमाणे वाग. तुझे त्यात कल्याणच होणार आहे. बाळा, तुझ्यावर आलेल्या ह्या अडचणींची तू जास्त चिंता करू नकोस. तू चिंता करण्यापेक्षा फक्त माझे चिंतन करत राहा, म्हणजे तुझ्या सर्व चिंता ह्या आपोआपच दूर होतील. बाळा, स्वतःला कधीच सम कमी समजू नकोस. तू जे करू शकतोस ते कोणीच करू शकत नाही. बाळा, माझ्या मताशी तू सहमत असशील तर स्वामी माऊली टाईप कर.
बाळा, प्रत्येक गोष्टीचा फक्त विचारच करत बसू नकोस. त्या गोष्टी, तुझी स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्नही कर. म्हणून बाळा, विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा कृती कर. बाळा, आशा कधीच सोडू नकोस. या आशेवरच सर्व जग चालू आहे. आशा संपली की सर्व काही संपून जाते. एक दिवस सर्व काही चांगले होणार आहे ही आशा कधी सोडू नकोस. बाळा, स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. सगळं चांगलंच होणार आहे. फक्त तू तू तुझे कर्म चांगले ठेव. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला सर्व काही न मागताच मिळेल. बाळा, अडचणी रस्त्यात आल्या म्हणून तू कधी थांबतोस का? नाही ना? त्या अडचणींना पार करून तू पुढे जातोस ना? अगदी तसेच ज्या प्रकारे अड प्रत्येक अडथळ्याला तू पार करून पुढे जा. ते अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठीच येत असतात. ते अडथळे तुझी परीक्षा बघत असतात. तू त्यांना पाहून घाबरून तेथेच थांबतोस की त्यांना भीताने पार करून पुढे जातोस? बाळा, तू तुझा संघर्ष करत राहा. एका दिवसात एक कोणीच यशस्वी नाही होत. वेळ लागेल. पण एक दिवस तू तुझे साम्राज्य नक्कीच बनवणार. हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझ्या मनातील जी भीती आहे ना, ती पहिला त्या पहिल्या त्या भीतीला बाजूला काढून ठेव. कारण ती तुझी भीती तुझ्या पराभवाची कारण होत आहे. म्हणून भिवू नकोस. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, आणि कोणते तरी शांत बसायचे, तो कधीच अपयशी होत नाही. म्हणून बाळा, तुझ्या रागावर नियंत्रण ठेव. तुझ्या या रागाला आवर घाल, नाहीतर तो तुला विनाश विनाशाच्या खाली ढकलून देईल. बाळा, एकदा हरलास म्हणून निराश होऊन बसू नकोस. जर का तुला उंच भरारी घ्यायची असेल तर तुला निराश होऊन जमणार नाही, भिवून जमणार नाही. पुन्हा नव्याने तुला उभारावेच लागणार आहे.
आणि तुला बळ देण्यासाठी मी आहेच नेहमी तुझ्याबरोबर. बाळा, तुझा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तू शांत राहा, कारण कोणी तुला वाईट म्हटले म्हणून तुझे वाईट होणार नाही. कारण तुझे सुरक्षा कवच हे ज्याने ब्रह्मांड निर्माण केले ते स्वतः ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून तू घाबरू नकोस. तू फक्त तुझे प्रामाणिक कर्म करत राहा. बाळा, तुझ्याबरोबर आजपर्यंत खूप काही वाईट झालेले आहे, मला माहिती आहे. पण माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी मी खूप काही चांगली योजना योजलेली आहे. तू फक्त शांत राहा. अशी नुसती तुझ्या झालेल्या अपमानामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आता लवकरच तुझेही दिवस येणार आहेत. मिठाई वाटायला तयार राहा, कारण लवकरच तुझे सोन्याचे दिवस येणार आहेत. तू भिवू नकोस, मी नेहमी तुझ्याबरोबर आहे. बाळा, मी आज सांगितलेल्या गोष्टी नीट लक्षात ठेव. तुझा माझ्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. मित्रांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हारलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी. आणि त्यामुळे मित्रांनो, असे स्वामींचे संदेश दररोज पाहण्यासाठी स्वामी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला तर मग मित्रांना, सर्वांनी आनंदी राहा आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि स्वामींचा अनुभव आणि स्वामींची सेवा तुमची कशी चालू आहे तेही सांगा. आणि भिवू नकोस, मी तुमच्या पाठीशी आहे, हे स्वामींचं वाक्य नक्की.